हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, तुम्ही जो काल रेकॉर्डिंग दिली होती त्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की गारपीट पडण्याची शक्यता आहे आणि गारपीट होणारच, त्यामध्ये तुम्ही जिल्हे बी सांगितले होते. तर सर, त्याच पद्धतीचा अंदाज आज हवामान विभागाकडून आलेला आहे. आणि सर, आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार आहात पुढील अपडेट?
नक्कीच शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून मी मागेही अंदाज दिला आहे आणि काही खोलातून प्रश्न असतात शेतकऱ्यांचे जे कमेंटमध्ये असतीलच तुमच्याकडे आलेले, आणि माझ्या माध्यमातून शेतकऱ्यांचा फक्त एक विनंती वेळ घेईल की मित्रांनो, तोडकर हवामान अंदाज या लाईव्हचं चॅनल आहे, इथे आपण इथे रेकॉर्डिंग पाहता, तुमचे प्रश्न ठाकरे सर तर घेतात, पण तुम्हाला कधी लाईव्ह पाहायची इच्छा झाली तर मी डायरेक्टली लाईव्हमध्ये फळ्याच्या माध्यमातून किंवा मॅसेजच्या माध्यमातून तसेच पूर्ण गोष्टी कुठून आवाज येणार आहे, कुठून जाणार आहे, कुठे त्याचे गारपीट होऊ शकते, हे सगळं नकाशा काढून तुम्हाला ती माहिती तिथे लाईव्हच्या चॅनलमध्ये दिली असते. तिथे एक वेळेस अवश्य भेट द्या आणि ह्यासुद्धा चॅनलला तुमच्या कमेंट करा, तुमचे कमेंट ठाकरे सर घेत राहतील. तर आता पुढील जी कंडिशन आहे ठाकरे सर, आपण तारखेनुसार घेऊयात.
हां
आता आपण उद्याची जर कंडिशन पाहिले, उद्याची तारीख आहे 26.
हां हां
26 तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला सुरुवात होईल. आता WD येतोय उत्तरेकडनं आणि वातावरण होणार आहे पूर्वेकडनं. या दोन्ही गोष्टी मी लाईव्हमध्ये समजून सांगितल्यात. आज फक्त मुद्द्या मुद्द्याचा आपण प्रश्न घेऊयात.
हां, बरोबर.
ठीक आहे. नांदेड जिल्ह्याच्या उदगीर, सावंतवाडी भागाकडे तसेच सोलापूरमध्ये उद्या पहिल्या पावसाच्या सरी कोसळणार आहेत. ह्या बंगालच्या उपसागरातल्या लो प्रेशरमुळे पडणार आहेत.
हां हां
ठीक आहे. त्यानंतर शुक्रवारी म्हणजे 27 तारखेला मराठवाड्यामध्ये त्याचबरोबर विदर्भामध्ये पाऊस हा बंगालच्या उपसागरातलं वातावरण आणि WDच्या वातावरणाचं संक्रमण ह्या दोन्हीच्या गोष्टींचा हा पाऊस सक्रिय होणार आहे. इथे विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेचा प्रकार घडेल. मेघगर्जनेचा प्रकार आणि आता सध्या असलेली थोडीफार गरमी, WDचं वातावरण, त्यामुळे किंचित काही भागांमध्ये गारपीटची देखील शक्यता आहे. पण याच्यामध्ये शेतकऱ्यांना थोडा दिलासा देईल मी. मॉडेलने हा दिलासा दिला आहे, मी वैयक्तिक देणारा कोण, तर मॉडेलच्या माध्यमातून अशा गोष्टी अभ्यासात येत आहे की गारपीट जर झाली तर सगळ्याच ठिकाणी होणार नसते आणि होतही नसते.
हां
त्याच्यामध्ये 15% दाखवलेली गारपीटची बाबतीमध्ये, त्यामुळे शेतकऱ्यांनी ही धास्ती सोडायची. त्यात परत द्राक्ष उत्पादकांनी ही गारपिटीची धास्ती सोडायची. वातावरण बनणार आहे तुम्हाला सुद्धा, पण तुमच्याकडे गारपीट नाही आहे. गारपीटपासून मी काही जिल्ह्यांना मुक्तता सांगतोय. धाराशिव जिल्हा गारपिटीपासून मुक्त आहे. बीड ही बराचसा भाग मुक्त आहे, बराचसा म्हणजे 95% भाग मुक्त आहे. जालना देखील मुक्त आहे. त्यानंतर लातूर देखील मुक्त आहे, नांदेड देखील मुक्त आहे, यवतमाळ, हिंगोली देखील गारपिटीच्या रडारवरती नाही आहे. त्यानंतर सातारा, सांगली, कोकण किनारपट्टी, सोलापूर, कोल्हापूर हा देखील भाग गारपिटीच्या रडारवरती नाही आहे. ठीक आहे.
हां हां
आता गारपीटच्या रडारवरती छत्रपती संभाजीनगर येईल का, तर किंचित काही भागांमध्ये 5% येते. जळगाव, धुळे, नंदुरबार ह्या भागाची टक्केवारी 20% येते, त्यामुळे तिथे 10-15 एकर भागांमध्ये गारपीट होऊ शकते, पण सबंध भागांमध्ये नाही आहे.
हां
ही माहिती शेतकऱ्यांना टक्केवारीनुसार सगळ्यांनी शेअर करायची, तरच आपण एवढ्या माहितीचा उपयोग आहे, नाही अन्यथा उपयोग नाही आहे.
हां.
ठाकरे सर. हां.
आणि सर, बऱ्याचशा मित्रांच्या कमेंटसुद्धा आल्या होत्या तर सर, पहिली कमेंट अशी आहे की निलंगा तालुक्यात लातूर जिल्हा मदनसुरी येथील हवामान कसे राहील सांगावे सर, पाऊस केव्हा पडणार?
लातूर जिल्ह्यामध्ये मित्रा उद्याच तुमच्याकडे म्हणजे उद्याच्या 26 तारखेलाच वातावरण बनेल. पाऊस किंचित स्वरूपाचा राहील निलंग्याच्या किंवा आपल्या कर्नाटक बाउंड्री लगतच्या भागांना. पण शुक्रवारी तुमच्याकडे नक्की काही ना काहीतरी पेंडवलता पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. पण तुमच्याकडे वातावरण हे सरकणार आहे कुठे, इकडे छत्रपती संभाजीनगरकडे, जालन्याकडे आणि विदर्भाकडे 27 तारखेला दुपारच्या वेळेला. आणि शनिवारी सुद्धा तुमच्याकडे वातावरण बनणार आहे, ते काय मोठं नाही आहे.
आणि हां.
पण निलंगा तालुक्याला मी पहिलेही सांगितलं तुम्हाला की लातूरमध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये याची काही जास्त भीती नाही आहे. पेंडवणी किंवा मध्यम काही काही ठिकाणी जोरदार देखील सटकारे पडतील, पण जी घाबरणूक जी सांगितलेली इतर माध्यमातून तेवढी घाबरगुंडी याच्यामध्ये बिलकुल नाही आहे. जे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वाशिम वगैरे भाग जो आहे, नागपूर, भंडारा या भागाव्यतिरिक्त इकडे जास्त भीती नाही आहे.
हां, हां. आणि सर, दुसरी कमेंट अशी आहे की चंद्रपूर जिल्ह्यात हवामान कसं राहील?
चंद्रपूर जिल्ह्याचं वातावरण हे खराबच आहे आणि चंद्रपूर जिल्ह्याला देखील पाऊस होणारच आहे.
आणि सर, नागज तालुका जिल्हा सांगली येथील श्री गोविंद जोशी इथं समजा त्यांचा लय मोठी कमेंट आहे, तर तिथं सर पाऊस कसा राहणार समजा सांगली जिल्ह्यातील?
तिकडे सुद्धा. सांगली जिल्ह्याला मध्यम ते हलका पाऊस, त्यांना गारपिटीचा इशारा नाही आहे.
हां हां. आणि सर, हिंगोली, सिल्लोड?
हिंगोली आणि सिल्लोड, या सिल्लोड आणि हिंगोली एका गावाचं एका जिल्ह्यामध्ये कसं येईल?
नाही नाही, वेगवेगळा आहे प्रश्न, दोन आहे.
हां, तर सिल्लोडमध्ये गारपिटीचं प्रमाण 5% आहे, होऊ शकते एखाद दोन ठिकाणी, किंवा टळण्याचं प्रमाण डायरेक्टली 95% आहे. तर 5% म्हणजे एखाद दोन एकरमध्ये एखाद दोन गावांना होऊ शकते आणि 95% नाही होण्याचे चान्सेस आहेत, भरपूर नाही होण्याचे चान्सेस आहेत.
हां हां. हां हां हां
पावसाचं प्रमाण मध्यम ते जोरदार असेल, पण पाऊस वातावरण बदलल्यानंतर बऱ्याचशा गावाहून तो लांब लांब पळणार सुद्धा आहे, त्यामुळे हा देखील पॉझिटिव्ह पॉईंट आहे.
हां हां.
पण बऱ्याच ठिकाणी पेनवणी किंवा होणारा पाऊस हा होऊन जाईल 27-28च्या काळामध्ये.
आणि सर, नांदेड जिल्हा उमरी तालुक्यात पाऊस कसा राहणार?
पाऊस उद्याच यांच्याकडे दाखल होईल, पण पडणार नाही उद्याचे दिवस, थोडं बारीक पडेल. उद्याची 26 तारीख, 27 तारखेला यांना मध्यम तर काही ठिकाणी जोरदार देखील सरींची शक्यता जास्त आहे.
सर, वर्धा जिल्हा?
त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यात पाऊस आहे मित्रा, पाऊस जवळपास 26ला सुद्धा आहे, सॉरी 27 आणि 28 दोन्ही दिवस पाऊस आहे.
अहिल्यानगर आणि नाशिक जिल्हा?
अहिल्यानगरचा संगमनेरकडील भाग, उत्तरेकडील भाग मोठ्या पावसाच्या रडारवरती येतोय. पाऊस कमी टिकण्याचं प्रमाण कमी आहे, 50 ते 55 टिकण्याचं प्रमाण कमी आहे आणि 45% पडण्याचं प्रमाण, त्यामुळे गारपिटीचा इशारा इकडेही येत नाही आहे.
हां हां हां. आणि सर, यवतमाळ जिल्ह्यामध्ये?
यवतमाळ जिल्ह्याला सुद्धा खूप चांगला पाऊस आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या जवळपास 26 तारखेला देखील सिस्टम क्रिएट होईल, म्हणजे उद्या दिवस मावळतात हे सिस्टम क्रिएट होणार आहे, वातावरण बनणार आहे. पण इकडे पावसाचा जोर जो आहे तो मध्यम तर एक दोन ठिकाणी जोरदार सरींची शक्यता अधिक प्रमाणात दिसते.
हां हां. आणि सर, अकोला जिल्ह्यातील गारपीट होण्याची शक्यता आहे का?
हो, अकोला जिल्ह्यामध्ये जो काही MP लगतचा भाग आहे टक्केवारी मात्र 20%च आहे, त्यामुळे 80% भागात होण्याचे चान्सेस नाहीत, 20% भागात मात्र होऊ शकते.
आणि सर, नाशिकला पाऊस असेल का 27-28 तारखेला?
हो, नाशिकला सुद्धा आहे ना. मी तुम्हाला रेकॉर्डिंगमध्ये जे प्रश्न सांगितले ते कमेंट घेऊ नका.
ओके ओके सर, एकदम आता आखरी कमेंट आहे, सेलू तालुका जिल्हा परभणीला आहे का पाऊस?
नक्कीच आहे. जिल्हा परभणीला देखील रेकॉर्डिंगमध्ये सांगितले तुम्हाला की रेकॉर्डिंगच्या माध्यमातून जे प्रश्न आपण विचारले ते घेऊ नका. पाऊस त्यांना 27, 28 दोन्ही तारखेला आहे.
हां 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 हां.
चालेल.
आणि सर, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार तुमच्या माध्यमातून?
नक्कीच शेतकऱ्यांना एवढंच सांगेन की मित्रांनो, जेवढं वातावरण सांगितलेलं आहे तेवढं वातावरण आहे. मात्र आपल्या भागांमध्ये जसं मी रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तुम्हाला सातत्याने सांगतोय आणि हे जे वातावरण तुम्हाला 4-5 दिवस अगोदर कळतं, ही गोष्ट आपण तुमच्या चॅनलवरती सुद्धा तो पुरावा आहे की 15 ते 20 दिवस अगोदर आपण पूर्वकल्पना सांगतोय.
हां.
याची प्रचिती तुम्हाला आली असेल किंवा बऱ्याचशा माध्यमांनी मागील काळात देखील पाऊस सांगितला होता, 21 पासून विजांचा कडकडाटासह अवकाळी पाऊस येतोय, पण त्यावेळी हलक्या बुलबुली इतकं मोठी कंडिशन झाली नाही.
हां. हां, बरोबर आहे.
याबद्दलही मी खुलासा केला होता रेकॉर्डिंगच्या माध्यमातून.
हां हां.
आणि अशी प्रकारची माहिती आपल्या लाईव्हमध्ये देखील दिली जाते. लाईव्हला देखील हजर राहत चला.
हां हां हां. ओके ओके, धन्यवाद सर, शेतकऱ्यांना तुम्ही एकदम चांगली माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हो.